रिलॅक्स. पाय इकडे करा. नमस्कार.
नमस्कार सर.
तर कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
मी पाथर्डी फाटाला.
ओके. काय नाव आपलं?
मीना चेतन जाधव.
ठीक. आणि माझ्याकडे यायच्या आधी काय त्रास होता तुम्हाला?
माझा एक हात आणि एक पाय पूर्ण दुखत होता आणि पायाला खूप मुंग्या येत होत्या.
हां. हां, हे कधीपासून होतं?
मला हा त्रास म्हणजे जवळजवळ दहा एक वर्षापूर्वी आहे, पण मध्ये मध्ये काही डॉक्टरांकडे गेल्यानंतर गोळ्यांनी तेवढ्यात पुरता फरक पडणे आणि त्याच्यानंतर परत काही दिवसांमध्ये त्रास होत होतो.
ओके. हं, हं. हां, आता इथे आल्यानंतर किती दिवसात आणि जास्त फरक पडला?
आज माझा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसामध्ये मला बऱ्यापैकी अं, जवळजवळ ऐंशी टक्के इतका फरक पडलेला आहे.
फरक ओके. आणि याच्या आधी बाहेर तुम्ही ट्रीटमेंट घ्यायची तर फरक पडत नव्हता का एवढं?
फरक पडत म्हणजे गोळ्यांनी वगैरे तेवढ्यात पुरता फरक पडायचा आणि परत अं, क- दुखणं चालू होऊन जायचं.
चालून जाईल. हां, ठीक आहे. आता तुम्हाला दोन प्रॉब्लेम होते, सर्वायकल स्पॉन्डिलायसिस आणि दुसरा सायटिका प्रॉब्लेम. दोन्ही ठिकाणी वरची खाली सरकलेली होती आणि कम त्याच्यातली गादी असते ती हळूहळू बाहेर आली. पण आपण काय केलं इथे, ते आल्यानंतर ती तुमची पोझिशनला नेली आणि त्याच्यातली बाहेर आलेली गादी असते ती पोझिशनला आली. त्याच्यामुळे रक्तपुरवठा चालू झाला, तुमचा त्रास कमी झाला. पण हेच बाहेर तुम्ही गेले, डॉक्टर त्याच्यावर काय करतात, पेन किलर, स्टेरॉइड वगैरे देत असतात. त्याच्याने काय होतं, तेवढं पुरतं कमी वाटतं, पण नंतर दुखणं परत चालू होतं.
फरक पडायचा.
पण इथे आपण काय केलं, डिस्क पोझिशनला नेऊन गादी लेवलला आणि नस चालू केली, जो डिस्क सायटिका आणि सर्वायकल. पण याला काही नियम पथ्य असतं, कारण की जो मणका एकदा जागा सोडली मणक्याची, त्याच्यातली त्या आजूबाजूची कोशिका असतात तुटल्या जातात. म्हणून त्याचं तुम्ही पहिले जसं काम करायचे सगळं, तुम्हाला कोणत्या प्रकारचे नियम नव्हते, पण आता इथून पुढे नियम लागले. कारण की लिमिटपेक्षा जास्त लोड आला मानेवर कमरावरती, ती परत मणका जागा सोडणार, गादी बाहेर येणार आणि परत नस दाबली जाणार. म्हणून याला नियम आणि पथ्ये म्हणजेच तुम्ही इथून पुढे जास्त उशी घेऊन झोपू शकत नाही, मान मोडू शकत नाही, डोक्यावर लिमिटपेक्षा जास्त वजन घेऊ शकत नाही, खांद्या वजन घेऊ शकत नाही, उठताना बसताना तो हात खाली टेकवायचा नाही, त्यापेक्षा थोडे दिवस झोपायचं नाही. हे मानेचे नियम. मानेला झटका देणं, हाताला झटका देणं बंद. दुसरं कमराचे नियम, कमराला पंधरा किलोचे पुढं वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसेल असं काही करायचं नाही, आंबट वातळ गॅस होईल ॲसिडिटी किंवा पित्त येईल या असे पदार्थ खाऊ नका. दुसरं, फालतू झोपणं, बिना बेल्टचं हेवी काम करणं, वजन उचलणं हे टाळायचं. हां, या गोष्टी लक्षात ठेवायचं.
Okay sir.
हे आमच्या चॅनल रेकॉर्डिंग करून टाकू, हे बघून घ्या नंतर. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you sir.
हात खाली, हात खाली,
माणसं म्हणजे माणसाला दुखून येतं.
नाही इकडे पण ठीक. हात खाली, खाली हात घ्या. हात खाली घ्या तो पण.
कुशल झोपून माझ्याकडे राईट साईड दोघं तिकडे.
हे एका कुशीवर झोपायचं नाही का?
नाही आलं थोडे दिवस नंतर चालेल. माझ्याकडे तोंड इकडे इकडे करा. डोकं तिकडे, पाय इकडे. चालतं.
हे.